ॲक्च्युली दुधाचा जर व्यवसाय करणं तर जास्त करून ब्रीड ब्रीडच्या गाया जर असल्या तर त्याच गाया दूध देऊ शकतात. विषय म्हणजे तो छंद होता आपल्याला पहिल्यापासून गायांचं, तर काय करायचं तर गायांचाच व्यवसाय करायचा. त्या पलीकडे मी यूट्यूबला हरियाणाचे सर्व व्हिडिओ बघत बघत गेलो.
हं,
तर त्यानंतर मला मी ओम डेअरी फार्मवाल्याचे थोडा रिस्पॉन्स चांगला वाटला. मी एक दोन मित्रांना फोन करून विचारल्यानंतर त्यांनी पण गाय आणले आणलेल्या होत्या.
हं,
तर मी तिथून मग ओम डेअरी फार्मवाल्याकडून मी गेलो, पण त्याच्याकडून आज माझ्या जवळजवळ सर्व गाई ओम डेअरी फार्मवाल्याकडूनच गाय घेतलेल्या. आत्तापर्यंत मला त्यांच्याकडून कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही.
हं, हं. तुम्हाला बाबा असं जाताना काय वाटलं नाही का इथल्या गाईत आपण म्हणजे लॉसमध्ये गेलोय, परत दोन हजार किलोमीटर जायचं, फसवणूक होईल काय असं?
विषय का कसा केला मी, का मी एकटा म्हणजे आम्ही दोन तीन मित्र मिळून गेलो होतो.
हं,
तर त्यानंतर त्यांनी कोणी तीन घेतल्या, कोणी दोन घेतल्या, अशा हिशोबाने आम्ही गाडी ॲडजस्टमेंट केली होती.
हं, हं,
त्यामुळं काही वाटलं नाही. आणि थोडं एका एकाच्या पेक्षा तिघा जणांनी ती गाय एकच गाय बरोबर चॉईस करत करत आम्ही ते केलं. आणि त्यानंतर ओम डेअरी फार्मवाल्याने पण आम्हाला चांगल्या प्रकारे हे केलं.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर गाय आम्हाला चांगलं सिलेक्शन झालं तिथं.
हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज आपण अ, नाशिकमध्ये सिन्नर येथे आलेलो आहे.
शिंदेगाव जवळ.
तर तुम्ही मागे फार्म बघताय, हा संपूर्ण यांनी हरियाणावरून गायी आणून तयार केलेला फार्म आहे. तर मागील चार ते पाच वर्षापासून हे हरियाणातून गायी खरेदी करतात. तर म्हणजे यांच्या बोलण्यातून असं आलं की पहिल्या यांच्याकडे इथल्या लोकलच्या गायी होत्या, तर त्या गायी विकून यांनी हरियाणाच्या म्हणजे संपूर्ण गायींचा गोठा तयार केलेला आहे. तर चार ते पाच वर्ष यांचा अनुभव आणि तीन ते चार वेळेस हे स्वतः हरियाणात जाऊन गायी खरेदी करून आलेत. तर अठरा ते वीस गायी इथं तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपण अ, यां यांनी हरियाणात खरेदी कशी केली, तिथून गायी आणल्यानंतर अडचणी काय येतात आणि हरियाणाच्या गायी शेतकऱ्यांनी कशासाठी आणल्या पाहिजे, ही अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. नाव नवनाथ टिळे, आपलं गाव मोहगाव, तालुका जिल्हा नाशिक.
हं, हं. आपण आता अ, किती वर्ष झाले या दूध व्यवसायात आहे?
आपले सात ते आठ वर्ष झाले.
सात ते आठ वर्ष.
हो.
मग सुरुवात तुम्ही कशी केली होती दूध व्यवसायाला?
सुरुवात आपण इथं लोकलमध्ये लोणी मार्केट किंवा इथून तिथून आपले चार गाय आपण ॲडजस्टमेंट केल्या होत्या, घेतल्या होत्या तिथं. तर त्यांचं पाहिजे तसं रिस्पॉन्स नाही भेटला, आपण तिथं थोडं लॉस गेलो.
हं, हं.
त्यानंतर आपण हरियाणाला जाऊन तिथून गाय खरेदी केल्यानंतर
म्हणजे लोकलच्या गायीत तुम्ही कशामुळे लॉस गेला इथं, म्हणजे काय काय अडचणी आल्या?
ते पाहिजे तेवढं दूध नाही मिळालं मला.
हं, पाहिजे.
त्या गायने बारा चौदा लिटरच्या वर दूध नाही हे केलं. आणि ॲक्च्युली दुधाचा जर व्यवसाय करणं तर जास्त करून ब्रीड ब्रीडच्या गाया जर असल्या तर त्याच गाया दूध देऊ शकतात.
हं, हं, हं. म्हणजे अ, चार गायी आणल्या तुम्ही, त्यात लॉसमध्ये गेला.
हो.
मग अ, परत तुम्हाला बाबा काय वाटलं नाही का, ही व्यवसाय म्हणजे तोट्यात जातोय म्हणल्यावर करायला नको असं तसं?
नाही, एक विषय म्हणजे तो छंद होता आपल्याला पहिल्यापासून गायांचं, तर काय करायचं तर गायांचाच व्यवसाय करायचा. त्या पलीकडे मी यूट्यूबला हरियाणाचे सर्व व्हिडिओ बघत बघत गेलो.
हं,
तर त्यानंतर मला मी ओम डेअरी फार्मवाल्याचे थोडा रिस्पॉन्स चांगला वाटला. मी एक दोन मित्रांना फोन करून विचारल्यानंतर त्यांनी पण गाय आणले आणलेल्या होत्या.
हं,
तर मी तिथून मग ओम डेअरी फार्मवाल्याकडून मी गेलो, पण त्याच्याकडून आज माझ्या जवळजवळ सर्व गाई ओम डेअरी फार्मवाल्याकडूनच गाय घेतलेल्या. आत्तापर्यंत मला त्यांच्याकडून कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही.
हं, हं. म्हणजे मागील किती वर्षापासून तुम्ही गाई म्हणजे तिथं तिकडनं आणली त्या?
आपल्याला जवळ चार ते चार साडेचार वर्ष झाले जवळ.
चार साडेचार वर्षापासून तिकडनं गाई आणल्या.
हो हो.
मग तुम्हाला बाबा असं जाताना काय वाटलं नाही का इथल्या गाईत आपण म्हणजे लॉसमध्ये गेलोय, परत दोन हजार किलोमीटर जायचं, फसवणूक होईल काय असं?
विषय का कसा केला मी का मी एकटा म्हणजे आम्ही दोन तीन मित्र मिळून गेलो होतो.
हं,
तर त्यानंतर त्यांनी कोणी तीन घेतल्या, कोणी दोन घेतल्या, अशा हिशोबाने आम्ही गाडी ॲडजस्टमेंट केली होती.
हं, हं,
त्यामुळं काही वाटलं नाही. आणि थोडं एका एकाच्या पेक्षा तिघा जणांनी ती गाय एकच गाय बरोबर चॉईस करत करत आम्ही ते केलं. आणि त्यानंतर ओम डेअरी फार्मवाल्याने पण आम्हाला चांगल्या प्रकारे हे केलं.
हं, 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 हं,
त्याच्यानंतर गाय आम्हाला चांगले सिलेक्शन झालं तिथं
हं, हं. म्हणजे पहिल्या वेळेस जाताना तुम्ही त्यांना कसं कॉन्टॅक्ट केलं होतं यूट्यूबवर बघून?
यूट्यूबवरून बघून.
हं, हं. मग त्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी म्हणजे तुमचं फोनवरच ब- बोलणं कसं झालं होतं तुमचं?
फोनवरती त्यांना सांगितलं आपल्याकडं असं असं आहे, त्यांना गोठ्याचे व्हिडिओ पण टाकले होते आपण.
हं,
तर ते म्हणे येऊन जा, काही प्रॉब्लेम नाही. तर त्यांना मी आम्ही रेट पण विचारले, त्यांनी आम्हाला सांगितले पण का तुम्हाला जर चांगली गाय घ्यायची असेल तर पन्नास पंचावन्नपासून साठ पासष्ट जशा गाय तिथून घेशाल तर चांगल्या ब्रीडच्या गाय तिथून चालू होता.
हं, हं, हं,
तर लोकलमध्ये घेतल्या तुम्हाला चाळीस पंचेचाळीसपासून पण सुरुवात आहे म्हणा.
हं, हं, हं,
तर मग त्यांनी सर्व माहिती सांगितल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो. एक दिवस त्यांनी आम्हाला सर्व फार्म पण दाखवले, त्यांचं चारा नियोजन आणि मुळात म्हणजे ज्या गोष्टीची मला दहा वीस टक्के आयडिया असताना तर सत्तर ऐंशी टक्के मला हरियाणामुळे आयडिया आली.
हं, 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 हं,
त्यांचं चारा नियोजन या त्या गोष्टी त्यांची पद्धत आवडली.
हं,
तर ती नियोजन पद्धत आज मी स्वतः अवलंबतोय आणि त्याच्यामुळे माझा खर्च पाणी थोडा कमी होऊन गेला.
हं, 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 हं.
तर ते
म्हणजे आता तुम्ही म्हणला हरियाणाची पद्धत तुम्ही इथं अवलंबली, मग त्यात म्हणजे काय काय तुम्ही इथं सुधारणा केली आपल्यात?
हो सुधारणा आपल्याकडे ॲक्च्युली गहू भुसा हा भेटतच नाही.
हां, हां,
तर ॲक्च्युली मग गहू भुसासाठी मी हरियाणाला त्यांचे जे मशीन आहे ती मशीन बघितली.
हां,
ते मशीन इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये ते आता दोन वर्ष झाले ती मशीन वापरतोय.
हां,
तर त्या मशीनमुळे माझा पूर्ण चाऱ्याचा खर्च हा एकदम वाचून गेला खर्च.
हां, हां,
तर पहिले मी ॲक्च्युली मुरघास टाक हे त्या टाक, त्यामध्ये खर्च जास्त व्हायचा. आता मुरघास तो गहू भुसा हे टोटली टी एम आर करून टाकल्यानंतर गाई पण माझ्या तब्येतीवर आजार पण नाही, काही नाही, दुधाला पण चांगले ते, ते झालं.
हां, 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 अजून म्हणजे काय तिथं तुम्ही आता गेल्यानंतर म्हणजे फोनवर तुमचं संभाषण झालं, त्यांनी जेवढं रेट फोनवर सांगितलं तिथल्या तर तिथं जागेवर गेलेल्या तुम्हाला म्हणजे काय अं, हे वाटलं?
हो. हो. अ, विषय कसा होता का जे व्हिडिओमध्ये दिसतं ना ते समोर नसतं.
हं, हं,
म्हणजे व्हिडिओमध्ये कसा विषय होतो, व्हिडिओमध्ये छोटी गाय ही मोठी वाटते, मोठी गाय ही छोटी वाटते.
हां, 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 हां,
जी समोर नजरेने बघू ना, ज्यावेळेस आम्ही व्हिडिओमध्ये बघितलं ना तर त्यावेळेस जी गाय आम्हाला एकदम बारीक वाटायची ती गाय तिथं समोर गेली एकदम मोठी गाय वाटली.
हां, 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 हां,
मग त्यानंतर ते समोर बघून सगळ्या गोष्टी बघून तर तिथं आम्ही अशा अशा पद्धतीने गाय चॉईस केल्या.
हां,
आता यात आपल्या कोणत्या शेतकऱ्याला काय वाटतं, व्हिडिओ बघून हा पस्तीस हजार रुपयाला काय सांगू राहिला, चाळीस हजार रुपयाला, तिथं जास्त फसवणूक होऊ राहिली.
हां, हां, म्हणजे
त्या त्या पद्धतीने माझं स्वतःचं म्हणणं आहे, ज- जास्त काही खर्च येत नाही, हजार बाराशे रुपये असे खर्च होत आहे.
हां,
आज आपण तिथं गाय घेणार म्हणजे लाख दोन लाख रुपये असे खर्च करणार, त्यापेक्षा स्वतः तिथं जाणे, समोरासमोर बघणे, गाय बघणे, त्यांचं चारा नियोजन बघणे, कसं काय करताय काय, त्या हिशोबाने अ, इकडं गाय ॲडजस्टमेंट करणे.
हां, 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 म्हणजे पहिले
या या गोष्टीमध्ये मला ओम डेअरी फार्मवाल्याने आज हे मशीन घ्यायचं होतं किंवा काय सर्व गोष्टी मला त्यांनी एवढं सहकार्य केलं, तर त्याच्यामुळं आज त्या त्यांची थोडीफार माहिती याच्यामुळे मी सक्सेस झालो.
हां, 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 हां,
किंवा काही गायला मला वाटलं का काही गायला काही प्रॉब्लेम आला, त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी पण त्या गोष्टीचं चांगले सहकार्य केलं मला.
हां, हां. म्हणजे आपल्याला शेतकरी म्हणते ते की म्हणजे हरियाणात गेलो फसवणूक झाली, तुम्ही तर म्हणताय म्हणजे अडचणी आल्यावर पण तुम्ही त्यांना फोन केला.
हं. हा.
आता फसवणूक झाल्यावर परत हरियाणातला माणूस शक्यतो शेतकऱ्याचा आपल्या फोनच उचलत नाही.
फसवणूक आज आज सोपा हिशोब आहे.
हां,
फसवणूक अं, म्हणजे आज तुम्ही जाता कोणाकडे हे महत्वाचं आहे, गाय घ्यायला जाता कोणाकडे हे महत्वाचं आहे.
हां,
समजा आता एखाद्याने समजा आता अं, मी ओम डेअरी फार्मवाल्याला फोन केला, त्यांनी मला सांगितले साठ पासष्ट हजार रुपये गायची किंमत.
हां,
तेच मी दुसऱ्याला त्याच्याच गावात किंवा त्याच्याच अं, तिथं दुसऱ्याला फोन केला, त्यांनी मला त्या गायची किंमत सांगितली चाळीस पंचेचाळीस हजार किंवा तीस पस्तीस हजार.
हां,
पण आपलं डोकं चाललं पाहिजेत ना का त्या गायची आज मार्केटमध्ये किंमत काय आणि ती गाय आपल्याला हा समोरचा एवढं स्वस्त कसं काय देऊ राहिला आणि तो का बरं, म्हणजे या गोष्टीमध्ये आपल्याला ते पण, आणि प्रत्येक जणाला असं वाटतं कुठली गोष्ट ही स्वस्त भेटावं, तशी कुठलीही गोष्ट राहत नाही.
हां, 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 हां,
जे आहे ते समोर जाऊन जो व्यवहार होतो तोच.
हां, हां,
असं आज फेसबुकला पण एवढ्या अं, काय काही लोक ॲक्च्युली पाच पाच दहा दहा हजार रुपये टोकून टाकून ते केलेले का तीस हजाराला काय, पस्तीस हजाराला काय, आणि ही गाय पंचवीस लिटर दूध दिली येते.
हां, हां, हां,
अहो स्वतः कॅल्सी जर केला तर मग गायला ते ते, तीन महिन्यात गायनं तेवढं दूध देऊन तुमचे गाय पैसे वसूल होऊन जाते. त्या हिशोबाने जर म्हटलं तीस पस्तीस हजार रुपयाला कोण गाय द्यायला बसलं?
हां, हां, बरोबर आहे. हां, बरोबर आहे. म्हणजे आपल्यातला शेतकरी फसतोय कुठं हे तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हो,
कुठं फसतो आपल्याला शेतकरी?
फसतो हेच ना मग जिथं आपल्याला वाटतं बा सात समोरचा ऑनलाईन आपण करू राहिलो पस्तीस हजार रुपयाला काय समोरचा म्हणून राहिला, का तुम्ही प- पाच हजार रुपये टाका, नंतर गाय तुमच्या घरी पोहोचल्यानंतर बाकीचे पैसे तुम्ही द्या, किंवा अशी पण भरपूर काही फसवणूक चालू आहे आणि फसले पण आहे भरपूर शेतकरी.
हां, हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
तर माझं एकच म्हणणं आहे, कोणी एवढं सोपं नाही. आज हरियाणामधून किंवा तुम्ही राजस्थानमधून कुठून पण गाय घेतली पस्तीस हजार रुपयाला गाय, तर पण मुळात म्हणजे कोणी देणार नाही.
हं, हं, हं.
आणि तो कोणी आपल्या जवळ जर आपण कोणाकडून गाय घेतली तर समोरचा आपल्या जवळ पैशाला कोणी थांबत नाही, थांबलं तर दहा वीस हजाराची साईड देईल, त्याच्यातही तो लगेच म्हणशील भाऊ पैसे कधी देणार किंवा काय.
हां, हां. बरोबर आहे. हं.
आपल्याला एवढं लांब येऊन घरी येऊन गाय पोच करून पैशाला साईड देणार असं कोणीच नाही, पूर्ण हरियाणामध्ये नाही आणि पंजाबमध्ये पण नाही.
हं. हं, हं, हं.
हां, त्यामुळे तुम्ही योग्य माणसाकडे जा, जे आहे ते समोरचं जे बोलेल ते खरं बोलेल, पण ते जे खरं बोलल तो माणूस कडू वाटतो लोकांना आजच्या पोझिशनला.
हं. हं, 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 हं.
आणि लोक तिथं गेल्यानंतर पस्तीस हजार चाळीस हजार हे ऐकून तिथं जात्या.
हं.
आणि काय काय व्यापारी तिथं असे आहे का जी गाय पहिली गाय तुम्हाला स्वस्त सांगतील, तिचं पाच हजार टोकन तिथं आपण भरणार, त्याच्यानंतर दुसरी गाय थोडी अशी माग माग लागत चालणार, असे पण तिथं काही व्यापारी बसलेले.
हं. हं. हं, हं, हं.
हम्म,
म्हणजे पहिली गाय घेतली तर त्यात म्हणजे आपला शेतकरी गुंतून पडतोय, पैसा अडकत्यात.
गुंतून पडतो. हो,
मग परत दुसऱ्या गायीमध्ये जास्त रेट लावायचा, असं पण होतंय म्हणायचं.
जास्त रेट लावायचा, मग आपल्याला ते पाच हजार पण सोडता येत नाही.
हां, हां.
आणि परत या गायमध्ये आपण समजा एक गाय घेतली चाळीस हजाराला, दुसरी घेतली पन्नास पंचावन्नला, पण जे चाळीस हजाराला आपण तिथे पाच हजार रुपये ते अटकून बसतो परत दुसऱ्या गायला, मग असं थोडं थोडं ते करतं.
हं.
त्याच्यापेक्षा चांगल्या माणसाकडं जाणे, थोडं चार जणांना विचारणे, तर हरियाणामध्ये जाणे.
हं. हं. हं, हं. म्हणजे ह्याच्यामुळेच फसवणूक होती म्हणायचं.
हो, आणि मुळात म्हणजे ज्याच्याकडं पूर्ण पेपर बनवून देतो, परमिट बनवून देतो, त्याच्याकडूनच गाय घेणे योग्य राहते.
हं.
आता ओम डेअरी फार्मवाल्याकडून पूर्ण आमचे पूर्ण फाईल बनवून दिली होती त्याने आम्हाला.
हं, हं.
कुठल्या प्रकारच्या गाडीबरोबर मी स्वतः आलो होतो, तर कुठल्या प्रकारचं जे ज्या ज्या ठिकाणी पोलिसांनी कोणी अडवलं ती फाईल दाखवली, आमची दोन मिनिटात गाडी सोडून दिलेली.
हां, हां. हं, हं, हं.
हां, त्याच्यामुळे कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही.
म्हणजे आता तुम्ही अ, किती वेळा हरियाणात जाऊन आलाय स्वतः?
तर नाही, चार ते पाच वेळेस जाऊन आलेलो मी.
चार ते पाच वेळेस.
हो, एक वेळ दोन वेळेस मशीनसाठी गेलो होतो आणि तीन वेळेस गायींसाठी.
हं. तीन वेळेस गायींसाठी. मग आपल्यातल्या गाईत आणि तिथल्या गाईत तुम्हाला काय फरक वाटला? म्हणजे काय फरक जाणवला?
<coughs> फरक फक्त मला एवढाच का तिथल्या गायच्या ब्रीडचे दूध देण्याची कॅपॅसिटी चांगली आहे त्यांची.
हं.
आता काय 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 गाय मला ते बळच दूध बंद करायला लागलं, ते म्हणजे दुधाला सुद्धा आटत नव्हत्या.
हं. हं, हं.
तर तिथल्या म्हणजे दूध देण्याची क्षमता चांगली आहे तिकडच्या गायींची.
हं, हं. तिथं हरियाणात म्हणजे अ, व्यवहार कसं होते तर कशी म्हणजे तिथं शेतकऱ्यांना आता तुम्हाला गेल्यावर तिथं वागणूक कशी मिळाली त्यांची?
वागणूकचं म्हणजे तर तसं काही फारसं ते नाही, वागणूक एकदम चांगलेच ते भेटले, तसा कुठलाच विषय नव्हता.
हं.
फक्त समजा आता त्यांनी कुठल्या गायला बळजबरी नाही केली एक मुळात म्हणजे.
हं.
समजा आता एक गाय आहे, समजा ती गाय आम्हाला चॉईस नाही आणि ती गाय समोर त्याला तो म्हणतो बुवा घ्या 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 हीच गाय घ्या, असं कुठल्या प्रकारचं जी गाय आम्हाला जी गाय चॉईस असू नाही पण त्या गायला जर काही प्रॉब्लेम असला तर त्यांनी स्वतःहून सांगितलं या गायला असाच प्रॉब्लेम तुम्ही बघून घ्या वाटलं असतं, असं पण केलेलं आहे त्यांनी.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे आपण कोणाकडे जातोय हे महत्वाचं आहे म्हणायचं.
हो. आणि विशेष बात म्हणजे कसं आहे, आपल्या एकूणचे शेतकरी जे नवीन शेतकरी गेलेले आहे ना, त्या शेतकऱ्यांनी मुळात म्हणजे त्यांनी रेट गायांचे वाढवलेले नाही, रेट आपल्या शेतकऱ्यांनी जाऊन वाढवलेले.
हं. हां हां हां. हां.
समजा आता मी तिथे गेलो, त्यानंतर ही गाय मी समजा पन्नास हजाराला मागितली, समोरच्याला द्यायची कितला आहे, पन्नासला द्यायची, पण त्याला माहिती आहे महाराष्ट्राची इथं भरपूर माणसं आलेले, शेतकरी आलेले, तर त्याच्यानंतर परत कोणी आपल्यासारखंच कोणी जाणार तिथं, तो ती गाय साठला मागणार,
हां. हां. हां हां हां. हां हां. हां. हां.
मग त्या गायचे तिथं रेट वाढत गेले ना.
हां हां हां.
ज्याला ज्या वस्तूला समजा आता पहिले हरियाणामध्ये गाई भरपूर होता, आता पण गाय भरपूर राहतात आता सध्या तरी, पण ज्या वेळेस जायचो ना त्यावेळेस गायांचं मार्केट थोडं डाऊन होतं.
हां. हां हां.
पण आता आपल्या लोकांनी तिथले म्हणजे कॉम्पिटिशन करून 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 रेट वाढवून टाकले,
हां हां. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्याच लोकांनी तिथं रेट वाढवलं म्हणायचं.
रेट वाढवले.
हां हां. म्हणजे तुम्ही मागे चार वर्षाखाली जी गाय आणल्या होत्या ती तुम्हाला काय किमतीला बसल्या होत्या?
हो, ते ॲक्च्युली आता त्या गाय आहे ना, ॲक्च्युली आपल्या गायांपेक्षा त्या गाया नजरेत भरता लगेच, आणि पहिला माणूस आहे ना थोडा फापलिंग होऊन जाते त्याची, या या गायची रेट किती बोलावं.
हां हां. हां हां. हां.
आता समजा आपल्या इकडं कसं आहे, समजा सव्वा लाख सांगितले तर आपण काय म्हणतो, नको बाबा जाऊन दे चला, पण आपण ते आपल्याला माहिती आहे काय आपल्याला साठ हजाराला घ्यायची, आपण तिथं थोडं ते होऊन जातो साठ हजाराला कसं काय मागावं.
हां. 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 हां हां. हां.
तसंच बाहेर राज्यात गेलं की माणूस थोडं येऊन जातं, मग ती काय आपण ते साठ सत्तर अशा हिशोबाने चालू करतो.
हां हां हां. हां.
पण ज्यावेळेस मी गेलो ना तर त्यावेळेस मी स्वतः ती एक ही कारवड हीच कारवड मी जवळजवळ साठ हजार रुपयाला माझ्या व्यापाऱ्याला म्हटलं होतं मला साठ हजार रुपयाला बघ हा, तर अशीच कारवड, तर त्यावेळेस त्यांनी मला तीच कारवड मला त्यांनी पंचावन्न हजार रुपयाला घेऊन दिली.
हां. चार वर्षाखाली. हां.
आणि ॲक्च्युली ते त्या गायला किंमत किती येत होतं मी साठ हजार रुपये.
हां. हां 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 हां.
म्हणजे त्याच वेळेस माझ्या लक्षात आलं की इकडे एवढी गायला किंमत नाही किंवा काही नाही.
किंमत नाही.
मग त्यांनी पण मला समजून सांगितलं का आधी विचारत जा ही गाय कितला मागितली पाहिजे, कितला काय केली पाहिजे, असं
हां. हां हां. म्हणजे तुम्ही साठला मागितलेली त्यांनी तुम्हाला ती पंचावन्नला घेऊन दिली.
पंचावन्नला घेऊन दिली.
हां हां. म्हणजे तुम्हाला पण म्हणजे पहिल्या वेळेस इथल्यात आणि तिथल्यात त्यावेळेस म्हणजे भरपूर डिफरन्स होता म्हणायचं.
हो,
हां हां. म्हणजे आता पण अं, चालूला अं, म्हणजे माणसं सांगते ती चाळीसला आणली, पन्नासला आणली.
हां,
आता तुम्ही मागच्या तीन महिन्याखाली जी म्हणजे गाय खरेदी केल्या, आता सध्या चालू स्थितीला आपल्या इकडे दुधाला पण दर कमी आहे.
हो, हो, हो,
आपल्या इकडं पण गायींचे रेट म्हणजे अं, सव्वा लाखाची गाय आता ऐंशी नव्वद हजारापर्यंत आली.
हो, हो.
तर आता तिथं चालूला हरियाणात काय रेट आहे?
आता माझ्या हिशोबाने तिकडं पण आहे ना आपले महाराष्ट्राचे लोक न गेलेल्यामुळं थोडा रेट तिथं पण डाऊनच आहे.
हां हां.
तर तिथं माझ्या हिशोबाने तरी आजच्या पोझिशनला जे मार्केट तेजीत होते त्याच्यापेक्षा दहा वीस हजारांनी वीस हजाराच्या जास्त गाय क- कमी रेटमध्ये चालू आहे सध्या तरी तिकडं.
हां. हां हां. म्हणजे मागच्या तीन महिन्याखाली जी तुम्ही गाय आणली त्या, ती किती गाय आणल्या त्या?
हो, ती मी पंचावन्न साठ पासष्ट
किती गाय आणल्या तुम्ही त्यावेळेस?
त्या सहा गाय आणल्या त्या.
सहा गाई.
हो,
म्हणजे किती वेळ त्याच्या खरेदी केल्या?
तीन चार पाहिल्या त्याच्या आणलेले आहे आणि दोन छोट्याल्या कारवडी अशा म्हणजे लागण्याच्या बाबत खाली म्हणून आणल्या ते, गाबणी वाटाच्या पण खाली म्हणून आणल्या ते.
हां. गाबणी वाटा म्हणजे तिथे चेक केल्या नव्हत्या का त्यांनी?
चेक ॲक्च्युली माझ्या रिक्स आणले होते, कारण की मी लेबर आणलेला नव्हता, लेबर बनून मी स्वतःच म्हणजे गाडीबरोबर आलतो.
हां. हां हां हां.
अ, अशा आपल्याकडे आता म्हणजे सगळ्या हरियाणाच्याच गाय आहेत त्या.
सर्व हरियाणाच्याचे.
किती गाय आहेत आता आपल्याकडे टोटल?
आता आपल्याकडे जर अठरा गाई सहा कारवडी.
अठरा गाई आणि सहा कालवडी.
हो
चार वर्षापासून तुम्ही तिथून गाई खरेदी करताय.
हो.
काय अनुभव आलात म्हणजे तिथल्या ह्याच्यातून आपल्यात काय फरक वाटतो नेमकं तुम्हाला?
मुळात म्हणजे माझं स्वतःचं एक म्हणणं आहे, ज्यांना गाया घ्यायच्या आहे ना त्यांनी आपले इकडचे गोठे फिरण्यापेक्षा तिथे जाणे, त्यांचं तिथल्या गाया जर खरंच वापरायचं असेल तर त्यांचं पहिले चारा नियोजन बघणे, त्यांचं चारा नियोजन आणि त्या पद्धतीने आपण ज्या ज्या गायींना आपण चार बारे टाकतो घासाचे, ते दोन बाऱ्यांमध्ये काम करतात, कसं काय करत असतील, आणि दूध पण जास्त काढताय.
हं. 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 हं.
मग त्यांचं जास्त करून सुक्या वैरणीवर जास्त जोर आहे त्यांचा.
हं, हं, हं.
हो
म्हणजे नुसता गाय आणून पण उपयोग नाही म्हणायचं, नियोजन पण तसं केलं पाहिजे.
नाही, नियोजन तसं केलं पाहिजे. आता आपल्याकडे आमच्याकडे नाशिकमध्ये तरी नव्वद टक्के लोक ऊसावरती गाय सांभाळून राहिले.
हं, हं, हं.
ऊसावरती मी फक्त आठ दिवस वापरून पाहिला ऊस, गाय लगेच जाम वाटायला लागला.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मी बंद करून टाकला ऊस.
हं.
पण ॲक्च्युली जर पर्याय नसला तर त्याच्याशिवाय ये नाही, पण त्याच्यापेक्षा तुम्ही तिथलं नियोजन बघा, त्या पद्धतीचं वैरणिक साठवणूक करा, मग तो पाऊल उचला पुढं.
हं. हं, हं. म्हणजे अ, ओम डेअरी फार्मबद्दल म्हणजे आपल्यातल्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
ओम डेअरी फार्म विश्वासातला माणूस आहे, त्याच्यामुळं मला माझी तरी कुठल्या प्रकारे फसवणूक नाही झाली. आता नाशिकमध्ये माझ्यानंतर चार पाच जण इथले गेलेले ओम डेअरी फार्मवाल्याकडेच, त्यांचा पण कुठल्या प्रकारचा काही प्रॉब्लेम नाही आले.
हां, हां. हां, हां, हां.